मॅडमला काय झालं नेमकं आणि मॅडमला कशामुळं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, हे सर्वांचे तुमचे प्रश्न होते. आणि नेमकं त्यांना म्हणजे ब्लड का चढवलं, का काय झालं आहे काय नेमकं, तर सविस्तर जाणून घेऊया.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. तर 8 दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत. मॅडम तुमची तब्येत कशी आहे? तर आता माझी तब्येत चांगली आहे पहिल्यापेक्षा आणि आज पण सलाईन घेऊनच आलेली आहे. आणि कशासाठी, तर माझं रक्त कमी म्हणजे HB कमी झालेलं आहे. तर HB वाढण्यासाठी डॉक्टरांनी कोर्स सांगितलेला आहे. तर त्यासाठी दररोज हॉस्पिटलच्या चकरा चालू येतात. 7 दिवस सलाईन वाटं आपल्याला म्हणजे सलाईनद्वारे मध्ये इंजेक्शन देणार, असं रोजचं रुटीन चालू आहे. आणि मी तर काही हॉस्पिटलला गेले नसते, पण त्या दिवशी BP low झाला आणि थोडीशी चक्कर वगैरे आली. तर मग साहेब काही ऐकले नाही आणि साहेबांनी बळजबरी घेऊन गेलेले. याच्या अगोदर पण HBचा प्रॉब्लेम होताच, कारण की व्यवस्थित नाही जेवण केल्यामुळे आणि जो म्हणजे पालेभाज्या न खाल्ल्यामुळे पण होतो. आणि आमचं कसं ड्युटीचं आणि म्हणजे घरातली स्त्री सर्वांना खाऊ घालते पण स्वतः खायचं विसरते, तसंच माझं पण आहे. घरातल्यांची प्रत्येकाची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे, पण माझी स्वतःची काळजी घेणं पण हे माझंच कर्तव्य आहे. कारण की नाहीतर दररोज असे इंजेक्शन घेऊन घेऊन आता तर चाळणी झाली हाताची. <laughs> तर डॉक्टर बोलले 1 महिना लागेल म्हणे तुम्हाला म्हणजे पहिल्यासारखं व्हायला. आता पण म्हणजे मी काही एवढी अशी बिमार नाही, पण ते थोडासा विकनेस पण आलेला आहे. बाकी काही नाही, मस्त आहे. रोजसारखं 4-5 दिवस सुट्ट्या घेतल्या, आराम केला आणि आता ड्युटीला पण जायचं आहे. तर म्हणजे एवढी काही मी झोपून वगैरे नाही, तशी काळजी नसावी. आणि लवकरच म्हणजे आता टॅबलेट 1 महिन्याच्या टॅबलेट दिलेल्या आहेत आणि हा 7 दिवसाचा कोर्स केला की एका महिन्यामध्ये तुमचं म्हणजे हिमोग्लोबिन जेवढ्याला पाहिजे होतं तेवढं होऊन जाईल असे बोलले डॉक्टर. तर एवढंच होतं. बाकी अजून तरी म्हणजे व्हिडिओ येणार नाही तर 4-8 दिवस, कारण की मला बरं नाही आणि साहेबांनी स्ट्रिक्टली सांगितलेले जास्त ताण घ्यायचा नाही, आराम करायचा. तर त्याच्यामुळं मला पण थोडंसं ते म्हणतात ना, तब्येत बरोबर नसले असं वाटते माझं खूप दुखायले दुखायले, तशीच फिलिंग यायली. पण तसं तेवढं काय दुखणं असं बस झालं 2-3 दिवस आता खूप आराम केलेला आहे आणि अजून 3 दिवस करणार आणि त्याच्यानंतर रेग्युलर आपले आपले कामं सुरू करायचे, कारण की हे दुखणं दुखणं म्हटल्याच्या नंतर खूप असं इरिटेट होते माणसाला. बाकी तुम्ही कसे आहात आणि तुमच्या महालक्ष्म्या कशा झाल्या? आमचे तर महालक्ष्म्या दुखण्यात रोज हॉस्पिटलमध्ये दोघं पण तुम्हाला दिसतच असतो. आम्ही इंस्टाग्रामला मी व्हिडिओज टाकले होते तरी. तर असेच म्हणजे आमच्या तर महालक्ष्म्या अशाच झालेल्या. तरी एक दिवस म्हणजे आई वगैरे खूप म्हणजे बोलत होती ये ये म्हणून. मग संध्याकाळी आम्ही जाऊन माहेरी तेवढं महालक्ष्म्याचं दर्शन वगैरे घेऊन आलेलो जेवण करून. तर बाकी सर्व म्हणजे छान झालं सर्व, पण महालक्ष्मीचा सण आणि साहेबांचीच महालक्ष्मी आजारी पडली, ते साहेबांना खूप म्हणजे मनाला लागलं आणि काळजी घ्यायलेच साहेब पण <laughs> आणि जास्त काळजी माझी आर्या पण घ्यायली माझी. तर मी स्वतः पण माझी काळजी घेईल आणि प्रत्येक महिलांना पण सांगायचं आहे माझ्या अनुभवाहून की आपला जीव आहे तर सर्व घरातले फॅमिलीला आपण पाहू शकतो. त्याच्यामुळं आता पण मला असं दम लागल्यासारखा होते थोडा थोडा, तर म्हणजे एवढं म्हणाले ना, म्हणजे हे नाही दिसणारं दुःख नाही म्हणल्यावर अशा तर मॅडम चांगल्या दिसतात, फक्त थोडा चेहरा सुकतं आणि कधी कधी जरा जास्त दगदग झाली तर BP low होतं. बाकी मस्त आहे, ठणठणीत आहे आणि लवकरच बरी पण होणार व्यवस्थित. आता जेवण वगैरे करते. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.